गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, Bata, Reebok, HRX, Woodland, Red Chief, Red Tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
कोकणात गणेशोत्सव म्हटलं की सर्वांचाच आनंद अगदी ओसंडून वाहत असतो. महागाई कितीही वाढली तरी काटकसर करून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची सेवा विविध प्रकारे केली जाते. लहान थोर तयारीत गुंतलेले असतात. गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागली की तयारीची कामे वेग घेत असतात. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आरास सजवण्याचे साहित्य खरेदीसाठी कणकवली बाजारपेठसुद्धा गजबजू लागली आहे. पूजेचे तसेच नैवेद्य साहित्य, गणरायाच्या अंगावरील वस्त्रालंकार, आरास करण्यासाठी लागणारे साहित्य कणकवली बाजारपेठेत दुकाने बहरली आहेत. खरेदी करण्यासाठी सध्या लोकांची लगबग सुरू आहे. दुकानामधून सजावटीचे साहित्य, कंठीहार, तोरणे, फुलांच्या रंगबेरंगी माळा व अन्य वस्तू मोठ्या प्रमाणात उपलब्ध असून ग्राहक खरेदी करत आहेत. कोकणातील महत्त्वपूर्ण अशा गणेशोत्सवाला शनिवारी प्रारंभ होत आहे. गणेशोत्सवाला एक दिवस राहिला असल्याने सर्वत्र जय्यत तयारी सुरू असून मुंबईकर चाकरमानी जिल्ह्यात दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. गणपती सजावटीच्या साहित्याने कणकवली शहरातील बाजारपेठ फुलून गेली आहे. तर खरेदीसाठी कणकवली बाजारपेठेत देखील गणेश भक्तांची मोठी गर्दी होत आहे.
आज गणपतीसाठी गावाला आलेलो आहे आणि आम्ही पिंपरी चिंचवडवरून आलेलो आहे. तर जवळपास एक 10 ते 11 तासाचा प्रवास झाला. येताना अडचण तशी काय आलेली नाही, फक्त साताऱ्याच्या जवळ थोडासा रस्ता खराब आहे आणि इथे राधानगरीच्या पुढे रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे थोडासा ट्रॅफिकमुळे वेळ लागला. तर वेळेत पोचले जवळपास तसं म्हटलं तर खूप आनंद वाटतो आहे आलो आहे.
मुंबईवरून भाजी म्हणजे गणपतीसाठी हा उत्सव आहे तो आमच्यासाठी फार महत्त्वाचा असतो आणि आम्ही त्याकरता इथे आलेलो आहोत. दरवर्षी येतो आम्ही, लहान असल्यापासून, जेव्हा मुंबईला गेलो तेव्हापासून प्रत्येक वर्षी आम्ही येतो इथे. हा उत्सव फार येतो. आज भाजी घ्यायला आलो आम्ही इथे मार्केटमध्ये.
आणि इकडे भाजीमध्ये एवढी गर्दी दिसते की खूपच भाजी म्हणजे रेट वगैरे फार वाढलेले आहेत.